300 रुपयाला एवढ्या 300ला मित्रांनो जिवंत नेऊ.
24 24.
ओके.
आमच्या जरीमरीचा धंदा आहे 5 दिवस. ती आमचा धंदा मी तिच्या नावाने करताव. काय इन्कम भेटाल ती माऊली.
त्यांनी बघा कारपाल दाखवतात मोठी कारपाल. हे कसं आहे कारपाल? Rate rate. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा परत एकदा आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आहे रविवार आणि मी आलो आहे रविवारचा panvelkoliwadafishmarketमध्ये. तर आज तुम्हाला मच्छीचा रेट पण दाखवणार आहे आणि तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा मित्रांनो. चला जाऊया आपण मार्केटमध्ये आणि मच्छीचा भाव काय आहे तो बघूया आज रविवारी. तर चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तर भरपूर असा रविवारचा बाजार भरलेला आहे मित्रांनो. बघा किती पब्लिक आहे बाजारात. आणि रविवार असल्या कारणाने आज भरपूर मच्छी. नाचा नाच नाच. काय कोलबीचा भाव सांगा? 500 रुपये. आणि हे काय मावशीने बघा कारपाल दाखवतात मोठी कारपाल. हे कसं आहे कारपाल? Rate rate. कोलंबी
100ला वाटा.
100 रुपये, फक्त 100 नाचाला ये. मावशी कशा आहेत?
300.
300 रुपयाला. एवढ्या 300ला.
24 24.
मित्रांनो जिवंत निवट्या 300 रुपये वाटा आहे मावशीकडे. मावशी कोलबी कशी आहे?
400 रुपये किलो.
तर मित्रांनो मुरी मच्छी जिवंत
राजामध्ये 100ला.
100 रुपये.
100ला घ्या.
कालवे आहेत ना मावशी? कालवे कसे आहे कालवे वाटा? 200 रुपयाला.
हे सगळे 200ला.
सर्व 200ला आहेत कालवे. कशा आहेत? 800ला वाटा.
हे चांगले बावरा कमी आहे ना.
मावशी हलवा कसा आहे?
हलवा घे 600ला आहे.
600 रुपयाला एक. तर मित्रांनो पनवेलच्या बाजारात तुम्ही आले तर तुम्हाला लावरी हा सुद्धा विकायला आहे, हा पण भेटेल. साईज वाईज आहे तिथे. कोंबडे तर आहेतच. मावशी कशी आहे वाव? 800 रुपये. मित्रांनो इथे वाव आहे फक्त 800 रुपये. आणि हा कोणता मासा आहे? शिंगाडा कसा? 300 रुपये किलो. अख्खा पूर्ण 300 रुपयाला. आणि ही तुकडी वावीची 100 रुपये. मित्रांनो चिंबोर आहेत मोठे साईजच्या. मावशी कशा आहेत चिंबोरा?
कुठल्या?
वाटा कसा आहे?
400.
400 रुपयाला. तर मित्रांनो चिंबोऱ्यांचा वाटा आहे 400 रुपयाला.
मावशी बागडे कसे आहेत?
बांगडी 100ची 2.
100च्या 2.
आता सध्या मच्छी महाग आहे.
आणि हा कोणता मासा आहे?
ते टोले मच्छी.
टोले मच्छी कसे आहेत?
100 रुपये पाव.
100 रुपये पाव.
तारली.
तारली 200 रुपये किलो.
200 रुपये किलो. एकदम फर्स्ट क्लास.
First class fresh मित्रांनो मावशीकडे.
ये मावशी. काय काय ऑनलाईन आहे ना?
मावशी, मासा कुठला आहे?
ऑनलाईन आहे ना?
मावशी,
कशी घेतली
मासा कुठला आहे?
900.
किलो?
कुठला आहे तो?
पूर्ण
लांब साप.
150 रुपयाला एक पूर्ण सुरमई. माकोल मासे आहेत. मावशी कसा आहे वाटा माकोलचा?
150ला 300.
हा वाटा आहे 150 रुपयाला छोटा, आणि हा मोठी साईजचा वाटा आहे 300 रुपयाला. आणि हे मोठी 100 रुपयाला.
देव
मावशी कासाव कसा आहे तो?
दिले नाही आता सामने.
तो कासाव पण विकायला आहे का?
अरे कासव पण इकाचा, कासव पण खायचा.
मेला बेचारा कासाव तो.
सुरमई कशी आहे? सुरमई कशी आहे?
तुम्ही 800
मित्रांनो 800 रुपयाला सुरमई.
वजन तरी किती होईल तो?
100 रुपयाला.
मग
कसे कोलबी?
200ला किलो.
200 रुपये किलो.
किती पाहिजे तुला?
100 रुपये. कमी होईल का भाव?
मीना ताई, मीना नागपुरी
<laughs> कोलबीचा भाव 200 का फिक्स आहे का?
फिक्स पण 400 रुपये, 200 अर्धा किलो 200 जाते ते.
आणि हे पापलेट बारके.
पापलेट 500ला वाटा, 400 देतो.
ओके.
पण समाजला मच्छी आहे,
हा
समाजाची मच्छी आहे, काढला जायचं ना आता.
कधी जाणार आहे?
गुढीपाडवा, गुढीपाडवा झाला का
परवा. तर मित्रांनो एकवीराईच्या दर्शनाला पालखी जाणार आहे पनवेलच्या कोलीवाड्यातून. तुम्हाला जर कोणाला जायचे असेल तर कधी जाणार आहे?
येशील मग?
हा येईल
इथला ये मग पालखीला तुम्हाला समजल.
गुढीपाडव्याच्या दिवशी.
हा, गुढीपाडवा आला का 4 दिवसांनी.
परफेक्ट डेट काय, तारीख काय?
ए माझं नको टाकू.
कसं आहे जितारा? हो मावशी. तर मित्रांनो एकविरा आईची पालखी जाणार आहे.
आमची पालखी आहे कारल्याची.
हा ओके.
आमच्या जरीमरीचा धंदा आहे 5 दिवस. ती आमचा धंदा मी तिच्या नावाने करताव. काय इन्कम भेटल ती माऊलीची.
तर मित्रांनो पनवेल कोलीवाड्यातील जो पूर्ण धंदा होईल तो पूर्ण एकविरा आईच्या दर्शनासाठी तुम्ही ते पूर्ण ध्यानात.
5 दिवस धंदा करताव आम्ही. हा, आमची पालखी असते मोत्यांची.
हा ओके.
त्या पालखीसाठी आम्ही मेहनत करतो 5 दिवस.
5 दिवस, आजपासून 5 दिवस
हा, बुधवारपासून आमचा धंदा देवीचा.
देवीचा. तर बुधवारपासून धंदा आईसाठी करणार आहेत सर्व महिला पनवेलच्या कोलीवाड्यात. मुशी कशा आहेत?
300ला वाटा,
300ला वाटा.
200ला देते घ्या.
ते काय आहेत?
आणि डोमे
डोमा.
250ला.
ओके. गावठी कोंबडी आहेत विकण्यासाठी. मावशी कशी आहेत कोंबडा?
कोंबडी 1200 रुपये,
2 कोंबडे 1200 रुपये. आणि अंडी कशी डझन आहेत
अंडी 150 रुपये डझन.
गावठी? आणि कोंबडी कशी आहे? कोंबडी सगळे कोंबडे आहेत का? तलक
पण आहेत ना 700 रुपये, 800 रुपये जोडी.
जोडी. तर मित्रांनो बघा इथे आले तर तुम्हाला गावठी कोंबडी सुद्धा भेटतील. गावठी अंडे पण आहेत विकण्यासाठी. भरपूर अशा कोंबड्या कोंबड्या विकण्यासाठी आहेत.
अंडा घेतो.
काय घेतलं मामा?
अंडा
अंडी घेतली किती डझन?
2 डझन.
2 डझन अंडी घेतली. <coughs> ताई कसं आहे कोंबडा?
600 रुपये आहे, 700 रुपये आहे, 500ला आहे.
600 रुपये, 700 रुपये. सगळे कोंबडे आहेत वाटतं, तलक नाही का?
चांगली पण आहेत.
जोडी आहे मित्रांनो कोंबड्यांची 600 रुपयाला. आज किती कोंबड्या विकल्या तुम्ही सकाळपासून?
आज जरा हल्दी आहेत तर जरा कमी.
ओके, हल्दी असल्यामुळे कमी. मग या तुम्ही कोंबड्या घेऊन कुठून येता? घरच्या आहेत तुमच्या?
काय बोलता?
घरच्या आहेत का?
घरचे आणि शेजाऱ्यांचा पण आणतो.
ओके.
150 रुपयाला डझन आहे.